अगस्ती महाराज की जय. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या भाविक भक्तांचे मनापासून स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, दीन दलित दुबळ्यांसाठी, सगळ्यांसाठी धावून जाणारा हा पांडुरंगाचा आषाढीचा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस. आणि या निमित्तानं आज या ठिकाणी सगळ्यांनी अगस्ती महाराजांच्या चरणी प्रार्थना करून वर्षभर पुढचं जे काही आशीर्वाद परमेश्वराचे आपल्या सर्वांना लागत असतात, या निमित्तानं आषाढीच्या निमित्तानं या ठिकाणी दर्शन घेऊन सगळ्यांनी या ठिकाणी प्रार्थना केली आहेत. बळीराजाला चांगले दिवस येवो, इडापिडा टळो, बळीचं राज्य हो. बळीचं राज्य म्हणजे शेतकऱ्याचं राज्य आणि शेतकऱ्याचा खरा देवता असेल तर ते परमेश्वर पांडुरंग आणि त्यानंतर अगस्ती महाराज यांच्या चरणी लीन होऊन या ठिकाणी शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या मुलाबाळांसाठी चांगल्या प्रकारचे दिवस हो, अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी सगळेजण अत्यंत आनंदाने भाविक या ठिकाणी आपल्या भावना आणि आपले आशीर्वाद घेण्यासाठी महाराजांच्या चरणी या ठिकाणी लीन होत आहेत. खूप आनंदाचा दिवस आहे. सगळेजण, सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे. एक प्रकारचा उत्साह या निमित्तानं सगळ्यांच्या जीवनामध्ये निर्माण होत असतो. असे उत्सव, असे सण, या परंपरा ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती टिकवण्यासाठी आपले सर्वजण आपण प्रयत्न करूया. त्याचबरोबर आज या ठिकाणी अगस्ती पतसंस्था परिवारातील सगळे सदस्य, पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन गणेश पापळ, त्याचबरोबर प्रमोदजी मंडलिक, राजेंद्र देशमुख, रावसाहेब भोर, त्यांचे सर्व कर्मचारी यांनी या ठिकाणी एक संकल्प सोडलेला आहे की लवकरात लवकर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि नेते, आपल्या सर्वांचं एक प्रकारचं पितृतुल्य छत्र आदरणीय गायकर साहेब यांना लवकरात लवकर बरं व्हावे, त्यांनी लवकरात लवकर पुन्हा एकदा समाजामध्ये जे समाज त्यांची जी ऊर्जा आहे त्या समाजामध्ये पुन्हा एकदा एकरूप व्हावं, यासाठी त्यांना चांगलं आरोग्य मिळावं, यासाठी अगस्ती महाराजांच्या चरणी प्रार्थना करून एक संकल्प या निमित्ताने आज सोडलेला आहे.
आषाढी एकादशीच्या पावन पुण्य पर्वाच्या निमित्तानं आज लाखो भाविक पांडुरंग परमात्म्याच्या चरणी लीन होत आहेत आणि आज अगस्ती ऋषींच्या या पावनभूमीमध्ये सुद्धा हजारो भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, दीनदुबळ्याला चांगले दिवस येवो. त्याचप्रमाणे akole तालुक्याचे सहकार महर्षी आणि सर्वसामान्य शेतकरी संस्था चालवत असताना शेतकऱ्यांचं सातत्यानं हित जोपासणारे आदरणीय गायकर साहेब यांना सुद्धा उत्तम आरोग्य लाभो यासाठी अगस्ती परिवाराच्या वतीनं या ठिकाणी संकल्प आणि प्रार्थना या ठिकाणी केली गेली. आणि म्हणून त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी अगस्ती महाराजांच्या चरणी लीन होऊन गायकर साहेबांबरोबरच ह्या तालुक्यातील, महाराष्ट्रातील आणि देशातील सर्वांना चांगलं दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना या निमित्तानं करतो.
तुम्ही बघत आहात akole times.